कॅफे स्टाईल कोल्ड coffee घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. साखर आणि coffee घेतलेली आहे, सोबत झाकण असलेली बरणी घ्यायची आहे. याच बरणीमध्ये दोन चमचे कोणत्याही ब्रँडची coffee असेल ती घालून घ्यायची आहे. दोन चमचे coffee पावडरसाठी चार चमचे साखर घालून घ्यायची. यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेऊयात. आता या बरणीला झाकण लावून घ्यायचं. एकसारखी दहा ते पंधरा मिनिट एकसारखं हलवत राहायचं आहे, जोपर्यंत या बरणीचा बाहेरून रंग बदलत नाही तोपर्यंत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर याचं झाकण उघडून पाहायचं. अशा पद्धतीने coffee छान फेसाळ फेटली गेलेली आहे. तयार झालेली ही फेसाळ coffee एका बाउलमध्ये काढून घ्यायची. तुम्ही ही coffee स्टोअरसुद्धा करू शकता. फॉईल पेपरने कव्हर करून घ्यायचा आणि फ्रीजमध्ये हा बाउल ठेवून द्यायचा. ज्यावेळेस तुम्हाला coffee बनवायची आहे त्यावेळेस ग्लासामध्ये बर्फ घालून घ्यायचं, साखर घालायचं, थंड दूध घालून घ्यायचं आणि वरून फेटून घेतलेली ही coffee आहे ती घालून घ्यायची अशा पद्धतीने. आता वरून थोडं शुगर शुगर सिरप घालून घेऊया. याऐवजी तुम्ही चॉकलेट सिरप वापरलं तरीही चालेल. थोडीशी coffee पावडर घालून घेऊया आणि थंडगार coffee तयार.